सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर राजकारण आणि राजकीय नेत्यांविषयी सध्या फारसं चांगलं बोललं जात नाही. सध्याचे राजकारणी समाजाचं भलं करो अगर न करो, मतदारसंघाचा विकास करो अगर न करो, पण ते स्वतःचं कल्याण आणि त्यांच्या पुढील पिढ्यांसाठीची सोय करून ठेवतात, असं म्हणत अनेक जण सध्याच्या राजकारण्यांना शाल जोडीतून जोडे देतात. तर अशा प्रकारचे आरोप, टीका वाढली की अनेकांना काही वर्षांपूर्वी महाराष्ट्रात होणारं सुसंस्कृत राजकारण आठवतं. आपल्याला खरं वाटणार नाही, पण समाजाचं कल्याण व्हावं, शिक्षण घेऊन समाज प्रगतीपथावर गेला पाहिजे असा विचार करणारी राजकारणात एक पिढी होऊन गेली. याच पिढीतील स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झालेले, समाजाच्या कल्याणासाठी झटणारे, शिक्षणाचं महत्त्व जपणारे एक नेते होऊन गेले. ते नेते म्हणजे rajaram bapu patil, जे आजही त्यांच्या कामांमुळे अनेकांच्या मनात जिवंत आहेत. उद्या याच राजाराम बापूंची जयंती, म्हणूनच आठवणीतले नेते या सिरीजमधून आज आपण rajaram bapu patil यांच्या आठवणींना उजाळा देऊयात. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. rajaram bapu patil जितकं दमदार नाव तितकीच दमदार कारकीर्द. तो काळ होता स्वातंत्र्यापूर्वीचा. एकोणीसशे वीस साली वाळवा तालुक्यात राजाराम बापू यांचा जन्म झाला. पुतळाबाई आणि अनंतदादा हे राजाराम बापूंचे आईवडील. एकीकडे बापू मोठे होत होते तर दुसरीकडे स्वातंत्र्य चळवळ मजबूत होत होती. स्वातंत्र्याची मागणी जोर धरू लागली होती. शिवाय बापूंचे कुटुंबीय स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय होते. ते दोघेही गांधीजींचे अनुयायी होते. त्यामुळे लहानपणापासूनच बापूंवर देशसेवेचे संस्कार झाले. महात्मा गांधीजींच्या विचारांनी बापू प्रभावित झाले होते. त्यामुळे बापूंनी देखील स्वातंत्र्य संग्रामात जेवढं शक्य होईल तितकं स्वतःचं योगदान दिलं. एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी भूमिगत राहून काम केलं होतं. तसंच गांधीजींकडून प्रेरित होऊन त्यांनी खादीचा पुरस्कार केला आणि परदेशी मालाचा त्याग करत त्या काळी आत्मनिर्भरतेचे पाऊल उचलले. त्यानंतर बापूंनी शिक्षण आणि देशसेवा असा समांतर प्रवास सुरू केला. शालेय जीवनातच बापूंनी स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला होता. भूमिगत राहून का होईना पण बापू स्वातंत्र्य चळवळीत शक्य तितके योगदान देत होते. पण हे सगळं करत असताना त्यांनी त्यांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होऊ दिलं नाही. राजाराम बापूंच्या घरची परिस्थिती काहीशी चांगली नव्हती, त्यामुळे शिक्षण पूर्ण करणं त्यांच्यासाठी इतकं सोपं नव्हतं. पण बापूंनी हार मानली नाही. कधी कुठे शिकवणी घेत तर कधी प्राथमिक शाळेत शिकवायला जात त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. एकोणीसशे चाळीस साली बापू मॅट्रिक पास झाले तेव्हा मॅट्रिक पर्यंतचं शिक्षण सुद्धा खूप मानलं जायचं. पण बापूंनी त्यावर समाधानी न राहता पुढील शिक्षण घेण्यासाठी त्यांचा प्रवास सुरू केला. वाळवा तालुक्यात शैक्षणिक संस्थानांच्या कमतरतेमुळे शिक्षणाच्या योग्य संधी उपलब्ध नव्हत्या. असं असतानाही पुणे, बडोदा असा प्रवास करत बापूंनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे kolhapur च्या कॉलेजमध्ये लॉचं शिक्षण घेत बापू कासेगावचे पहिले वकील बनले.
Kolhapur आत लॉचं शिक्षण घेत असताना बापू सेवा दलाचे सक्रिय कार्यकर्ते बनले. याच काळात बापूंची विचारसरणी घडत गेली. अत्यंत शांत, संयमी स्वभावाचे धनी असलेले राजाराम बापू दूरद्रष्टेही होते. शिक्षण व सहकार चळवळीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी त्यांनी स्वतःला वाहून घेतलं होतं. पुढे त्यांनी राजकारणात सुद्धा प्रवेश केला, पण इतर राजकारण्यांसारखं बापूंचं राजकारण सत्ता आणि पावर यांच्यासाठी नव्हतं, तर त्यांचं राजकारण हे नेहमीच समाजहितासाठी राहिलं. शिक्षण, सहकार आणि राजकारण या तीन क्षेत्रांमध्ये बापूंचं कार्य विभागलं गेलं होतं. त्यामुळे या तिन्ही क्षेत्रात बापूंनी केलेल्या कामाचा आढावा घेऊन त्यांना समजून घेऊयात. संपूर्ण आयुष्यात बापूंनी शिक्षणाला खूप महत्त्व दिलं. बापू जेव्हा शिक्षण घेत होते तेव्हा त्यांच्या तालुक्यात शिक्षणाची सोय नसल्याने त्यांना शिक्षण घेताना अनेक अडचणी आल्या होत्या. त्यामुळे शिक्षण घेताना जो संघर्ष आपल्या वाटेला आला तो दुसऱ्या कोणाच्या वाटेला येऊ नये या विचारातून बापूंनी शिक्षण संस्था सुरू केली. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये कासेगाव शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्यावेळी बापू फक्त पंचवीस वर्षांचे होते. जून एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये बापूंनी कासेगाव येथे आझाद विद्यालय सुरू केलं. त्यानंतर स्कूल बोर्डाचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात भरीव योगदान दिलं. चेअरमन पदाच्या तीन वर्षांच्या कार्यकाळात बापूंनी दक्षिण सातारा जिल्ह्यातील जवळपास पाचशे गावांपैकी एकशे ऐंशी गावात शाळांचं बांधकाम केलं. खाजगी शाळांना मिळणाऱ्या अनुदानात सुद्धा वाढ केली. तर कासेगाव शिक्षण संस्थेतर्फे शाळा, महाविद्यालयांसह शुगर टेक्नॉलॉजी कॉलेज, अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू करण्यात आलं. अत्यंत कमी काळात या संस्थेने शिक्षणाचे जाळे संपूर्ण वाळवा तालुक्यात विणले. स्वतः पेशाने शिक्षक असल्याने बापूंनी स्वतः लक्ष घालून सगळी कामं केली. तर शिक्षण क्षेत्रासोबतच बापूंनी सहकार आणि राजकारणात सुद्धा मोठं काम केलं. हे काम करत असताना त्यांनी विविध पदं भूषवली, मात्र शिक्षणावरचं त्यांचं प्रेम तसूभरही कमी झालं नाही. याच काळात बापू साने गुरुजी यांच्या संपर्कात आले होते. काही दिवसांच्या सहवासात साने गुरुजींनी बापूमधील कौशल्य ओळखली होती, ज्यातून राजाराम महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचा व्यक्ती ठरणार अशी जणू काही भविष्यवाणीच त्यांनी केली आणि ते खरं देखील झालं. बापूंनी शेतकऱ्यांच्या समस्या सुद्धा जवळून पाहिल्या होत्या. शेतकऱ्यांच्या पाचवीला पुजलेला संघर्ष बापूंना चांगलाच ठाऊक होता. त्यामुळे फक्त बघ्याची भूमिका घेण्यापेक्षा त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याचा निर्धार केला आणि त्यांची पावलं सहकार क्षेत्राकडे वळाली. साखरले येथील माळरानावर साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली. कोणत्याही विरोधाला न जुमानता वाळवा सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली. तर शेतकऱ्यांच्या दुधाला योग्य भाव मिळत नसल्याने बापूंनी इस्लामपूर येथे वाळवा दूध संघाची स्थापना केली. तसेच वाळवा सहकारी बँक सुरू केली. सहकारी बँका, दूध संघ, ग्राहक भांडार, सूतगिरण्या, पाणी पुरवठा संस्था अशा एक ना अनेक संस्था स्थापन करून त्यांनी सहकार क्षेत्रातील जाळं विणलं. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांसह शेतकऱ्यांच्या प्रगतीला मोठा हातभार लागला. आज वाळवा व इस्लामपूर या भागात उभ्या असणाऱ्या सहकारी संस्थांचं जाळं बापूंच्या मेहनतीमधून तयार झालंय.
आज बापू जरी नसले तरी त्यांनी करून ठेवलेली कामं आजही लोकांच्या उपयोगी पडतायत. आता शिक्षण आणि सहकार क्षेत्रातील बापूंच्या कामाचा आढावा घेतल्यानंतर येऊया त्यांच्या राजकीय प्रवासाकडे. एकोणीसशे सत्तावन्न हा rajaram bapu patil यांचा राजकीय जीवनाचा सुरुवातीचा काळ. congress च्या सांगली जिल्हाध्यक्षपदी एकोणीसशे सत्तावन्न मध्ये बापूंची निवड झाली. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये ते congress चे प्रदेशाध्यक्ष बनले. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये त्यांनी विधानसभेची पहिली निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. निवडणुकीत पराभव होऊन सुद्धा बापूंनी समाजसेवेचा वसा सुरूच ठेवला. केवळ मतदारसंघ नव्हे तर त्यांनी जिल्ह्यावर लक्ष केंद्रित केलं. अशातच तेव्हा असणाऱ्या काँग्रेसमय वातावरणाचा त्यांना फायदा झाला. पराभवानंतर न डगमगता समाजकार्य केल्याचं फळ बापूंना मिळालं आणि वाळवा मतदारसंघातून एकोणीसशे बासष्ट मध्ये त्यांनी विधानसभेची निवडणूक जिंकली. एकोणीसशे बासष्टच्या विधानसभा निवडणुकीत congress ला दोनशे चौसष्ट पैकी दोनशे पंधरा जागांवर विजय मिळाला. यामागं बापूंचेही प्रयत्न होते, त्यांनी घेतलेली मेहनत होती, त्यामुळंच पहिल्यांदा निवडून येऊनही त्यांना मंत्रिपद मिळालं. बापूंनी सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट मध्ये जमीन महसूल विधेयक सादर करत लँड रेव्हेन्यू कोडमध्ये दुरुस्त्या केल्या. त्यामुळे शेतकऱ्यांना बँकेकडून कर्ज मिळणं सोपं झालं. दुसऱ्या शेतकऱ्यांच्या शेतातून पाणी नेणं आणणं सोपं झालं. त्यामुळे त्या पुढच्या दोन निवडणुकांतही ते निवडून आले. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे ऐंशी या कालावधीत मंत्रिमंडळात असलेल्या बापूंनी महसूल, ऊर्जा उद्योग, ग्रामविकास, विधी आणि न्याय आदी खात्यांची जबाबदारी सांभाळली. मंत्रिपदावर असताना त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. महसूल मंत्री असताना त्यांनी राज्यभरात एकाच पद्धतीची कर आकारणी करण्याचा आणि शेतकऱ्यांसाठी खाते पुस्तक बनवण्याचा घेतलेला निर्णय ऐतिहासिक समजला जातो. वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना वसंतदादा आणि बापूंमध्ये वाद सुरू झाले. त्यांच्यातला संघर्ष अगदी स्पष्टपणे दिसू लागला होता, ज्याला कारण होतं धरणाच्या जागेचं. वारणावर धरण व्हावं आणि ते खुजगावलाच व्हावं असा बापूंचा आग्रह. त्यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं, मोर्चे सगळं काढलं, पण पुढे वसंतदादा पाटबंधारे मंत्री झाले आणि धरण चांदोलीला शिफ्ट झालं. आजही सांगलीला पूर आला की राजाराम बापूंची खुजगावच्या धरणाची मागणीच योग्य होती आणि खुजगावला धरण झालं असतं तर सांगलीवरचं पुराचं संकट टळलं असतं, असं अनेक जण आजही म्हणतात. धरणामुळे सुरू झालेला बापू वर्सेस दादा हा संघर्ष पुढे काही संपलाच नाही. हा संघर्ष पुढे वाढतच राहिला, तोही इतका की बापूंनी congress चा हात सोडला आणि जनता पक्षाला आपलंसं केलं. जनता पक्ष वाढवण्यासाठी बापूंनी महाराष्ट्र पालथा घालायला सुरुवात केली. पक्षासाठी त्यांनी केलेल्या कामामुळे त्यांना प्रदेशाध्यक्ष पद सुद्धा मिळालं होतं.
या सगळ्यामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुका आल्या. वाळव्यातून बापूंना टक्कर द्यायला कोणी तयार नव्हतं. यापूर्वीचा इतिहास पाहता बापूंचा विजय फिक्स आहे असं सगळ्यांना वाटत होतं. पण दुसरीकडे वसंतदादांनी बापूंना पाडण्याचा विडा उचलला होता. त्यासाठी दादांनी त्यांची होती नव्हती तेवढी सगळी ताकद पणाला लावली आणि ज्याची अपेक्षा नव्हती तेच झालं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुकीत राजाराम बापूंचा पराभव झाला. बापूंनी याआधी देखील पराभव पचवले होते, त्यामुळे हाही पराभव बापूंनी पचवला. पराभवामुळे बापू राजकारणापासून लांब गेले नाहीत. पराभवानंतर विधान परिषदेवर गेलेले बापू राज्याच्या राजकारणात सक्रिय होते. अशातच शरद पवारांनी पुलोद सरकार स्थापन केलं. परिणामी बापूंना पाडणाऱ्या वसंतदादांना मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं आणि राजाराम बापूंना शरद पवारांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालं, कारण शरद पवार आणि rajaram bapu patil यांच्यातील खास संबंध. त्यानंतर शरद पवारांनी पुन्हा congress चा रस्ता पकडला. सरकार आली पडली अशा अनेक राजकीय घडामोडी घडत राहिल्या आणि या सगळ्या धामधुमीत सुद्धा बापूंनी त्यांचं काम चालूच ठेवलं. बापूंचा नम्रपणा आणि प्रामाणिकपणा त्यांच्या संपर्कात आलेल्या प्रत्येकाला भावायचा. एकोणीसशे सत्तरच्या सुरुवातीपर्यंत कामाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी बापू एसटीनेच प्रवास करायचे. त्यांचा हा साधेपणा आणि त्यांच्या कामांमुळे त्यांनी अनेकांच्या मनात घर केलं. पुढेही बापूंच्या कामांचा हा प्रवाह असाच चालू राहील असं अनेकांना वाटलं होतं. पण सतरा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बापूंचं अकाली निधन झालं आणि साऱ्यांच्या डोळ्यात पाणी साचलं. पण बापूंच्या निधनानंतर सुद्धा त्यांच्या कामाचा प्रवाह कधी संपला नाही. बापूंचे सुपुत्र जयंत पाटील यांच्यामुळे विकास कामांचा ओघ चालूच राहिला. आज बापू या जगात नसले तरी त्यांनी करून ठेवलेली कामं आजही लोकांना त्यांची आठवण करून देतात. तर काही जणांना बापूंसारखेच उच्च शिक्षित, शांत व संयमी स्वभाव असलेल्या त्यांच्या मुलाकडे अर्थात जयंत पाटलांकडे पाहिल्यावर बापूंची आठवण आल्याशिवाय राहत नाही. बापूंनी त्यांच्या संपूर्ण जीवन काळात अनेक मोठी कामं केली, पण त्यांची सगळ्यात मोठी उपलब्धी म्हणजे त्यांनी जोडलेली माणसं. शिक्षण, सहकार आणि राजकीय क्षेत्रातील बापूंचं योगदान ग्रामीण महाराष्ट्रात परिवर्तन घडवण्यात महत्त्वाचं ठरलं. नेता दूरदृष्टीचा असेल तर किती चांगल्या पद्धतीने सकारात्मक बदल घडू शकतात हे rajaram bapu patil यांनी दाखवून दिलं. वाळवा तालुक्यात त्यांनी सुरू केलेल्या माध्यमिक शाळा तसेच महाविद्यालयांमुळे तरुणांच्या शिक्षणाची मोठी सोय झाली. भावी पिढीच्या गरजा ओळखून राजाराम बापू यांनी शिक्षण, सहकार क्षेत्रात केलेली भरीव कामं आजही महत्त्वपूर्ण ठरतायत, ज्यातून शाश्वत विकास काय असतो हे कळतं. याच कामांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात राजाराम बापूंचं नाव ठळक अक्षरात कोरलं गेलं ते कायमचंच. दरम्यान राजाराम बापूंचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? आठवणीतले नेते या सिरीजमध्ये पुढे तुम्हाला कोणत्या नेत्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.